नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपला शेळीपालनाचा व्यवसाय आहे आणि या शेळीपालनाच्या व्यवसायामधून आपल्याला जे शेतीला भांडवल लागतंय किंवा आर्थिक दुसरी गरज कोणतीही लागते ती सर्व गरज या शेळीपालनाच्या माध्यमातून सॉल्व होत आहे. आणि मित्रांनो आपला हा बंदिस्त गोट फार्म आहे. समोर दिसतात तुम्हाला ही शिरोई क्रॉसची पिल्ले आहेत मित्रांनो. आणि यांना बघा आता आपण मेथी घास टाकलेला आहे आणि सर्व पिल्ले मेथी घास खात आहेत. तर मित्रांनो बघा, ही समोर दिसतात ही आपली पिल्ल्यांची काल विक्री झालेली आहे आणि याच्यातली आपण दहा पिल्ले आठ हजाराने विकलेली आहे. आणि जवळपास त्या पिल्ल्यांचं वय आहे तीन महिनं आणि वीस दिवसाची ही पिल्ले झालेली आहेत मित्रांनो. आणि त्यांची आपण कालच विक्री केली आठ हजार रुपयाने. तर मी पाठीमागे पण असाच एक व्हिडिओ टाकलेला होता, तर खूप जणांच्या कमेंट आल्या मला. कमेंटमध्ये असं त्यांनी मला पलटवार उत्तर दिलं, काही पण खोटं म्हणतात, काही खोट्या थापा मारतात, काही खोटं सांगतात आणि तीन महिन्याची चार महिन्याची पिल्ले कुठं सात आणि आठ हजारला जात असतात का? तर मित्रांनो सर खास तुमच्या सर्वांच्यासाठी आवर्जून मी सांगत आहे, समोर तुमच्या दिसत आहे ही पिल्ले आपण खरोखर याच्यातली दहा पिल्ले आठ हजाराने विकलेली आहे आणि त्यांचं वय आहे जवळपास साडेतीन महिने. साडेतीन महिन्याचे पिल्ले आपण आठ हजाराने विकतो आणि ही सत्य परिस्थिती आहे. बरं, समजा मला खोटं बोलायचं असेल, काही खोटं सांगायचं असेल तर मला समजा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खोटं सांगून माझा काय फायदा होणार आहे का? माझा फायदाही होणार नाही, माझा तोटाही होणार नाही. पण जे खरं आहे तेच मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. जे मला अनुभव आला तेच मी सांगत असतो. काही जण कमेंट करतात तुम्ही खोटं बोलतात, खोटं सांगतात, तर हे सर्व चुकीचं आहे. काही बोलण्यात काहीच अर्थ नाही मित्रांनो. तर आपल्यासमोर हे अगदी सत्य परिस्थिती आणि खरं गणित आहे. आता ही समोर पिल्ले दिसतात, ही करेक्ट तीन महिने आणि वीस दिवसाची झालीत मित्रांनो. आणि तुम्ही शेळीपालन करत असेल तर मित्रांनो बघा, शेळीला दूध जर चांगलं असेल पिल्ल्यांना दूध चांगलं जर भेटलं तर त्यांची चांगल्या प्रकारची वाढ नक्कीच शंभर टक्के होते आणि ते हे माझ्या गोट फार्मवरती सक्सेस झालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, याच्यामध्ये जवळपास दहा मेल आहेत आणि बाकीच्या पाठी आहेत. तर ती सर्व आपण एकत्र सरसकट अशी दहा दिलेली आहेत पिल्ले. त्याच्यामध्ये काही पाठी आहेत, काही मेल आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला एक पिल्लू जन्मल्यापासून सात आठ नऊ हजारापर्यंत जर विकायचं असेल तर त्याची अशा पद्धतीने काळजी घ्या, मी सांगतो त्या पद्धतीने. मित्रांनो, सुरुवातीला शेळी वेल्याच्या नंतर शेळीला चांगल्या प्रकारचा खुराक द्या. चांगल्या प्रकारचा जर शेळीला खुराक दिला तर तिला दूध चांगल्या प्रकारचं फुटतं आणि चांगल्या प्रकारचं जर दूध फुटलं तर पिल्लांना दूध भरपूर भेटतं मित्रांनो. आणि पिल्लांना जर दूध जर भरपूर भेटलं तर पिल्लं तीन साडेतीन ते चार महिन्यात विक्रीला येतात. तर हे बघू शकता आपण, एक महिन्याची पिल्ले झाल्याच्या नंतर त्यांना खुराक चालू केला आणि खुराक चालू केल्याच्या नंतर जे चांगले चांगले चारा खायला लागले त्यावेळेस आपण खुराक चालू केला आणि तो खुराक चालू केला तर त्यासाठी आपण बघा छताला अशी घमेली बांधलेली आहे आणि याच्यामध्ये दोन टाईम खुराक असतो मित्रांनो, शेंगदाणा पेंड आणि आपलं गहू असा दोन प्रकारचा खुराक असतो माझा. तर हे अशा पद्धतीचे पिल्ले आहेत मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो, पिल्लू जन्मल्यापासून तर पिल्लू विक्रीला येईपर्यंत बरं चांगली जर काळजी जर घेतली तर शंभर टक्के पिल्लू सात ते आठ हजाराला जात आहे. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे हे समोर दिसतात माझे पिल्ले बघा. याच्यातले आपण दहा पिल्ले आठ हजारांनी दिले आणि शुक्रवारी ते नेणार आहेत. तर ते नेतानाचा व्हिडिओ मी नक्कीच तुम्हाला बनवून दाखवेल आणि तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आता हा मी सध्या हा व्हिडिओ मुद्दाम बनवला आहे, कारण मला भरपूर जणांनी पाठीमागच्या याच्यामध्ये कमेंट केल्या की दादा तुम्ही खोटं बोलतात, एवढ्याला पिल्ले जात नाही, तेवढ्याला पिल्ले जात नाही. तर मित्रांनो, तुमचे पिल्ले का जात नाही त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. तुम्ही शेळीपालन करता, त्यांना कुठल्या प्रकारचा खुराक देत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शेळीला सारखं पिल्लू कधीच प्यायला सोडायचं नाही, सकाळ आणि संध्याकाळ दोनच टाईम सोडायचं. त्याने काय होतं, शेळीला दूध भरपूर येतं आणि पिल्लांना दूध भरपूर भेटतं. आणि सारखंच जर दिवसभर शेळीला प्यायला जर सोडलं तर ते सारखंच पित राहतं, चिटत राहतं, शेळीला दूध भेटत नाही, येत नाही आणि पिल्लाला दूध भेटत नाही. अशी गंमत होते मित्रांनो. तर ह्या गोष्टी जर तुम्हाला टाळायच्या असेल तर पिल्लू सकाळ आणि संध्याकाळ दोनच टाईम शेळीला प्यायला सोडायचं. इतर वेळेस पिल्लू हे सेपरेट पाहिजे, वेगळं पाहिजे, त्याला सेपरेट कप्पा पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो त्याचं खुराकाचं नियोजन चांगलं पाहिजे, त्याला मेथी घास पाहिजे, त्याला आणि दुसरा चारा पाहिजे. बघू शकता आता सर्व पिल्ले दावण आहे आपली, पलीकडून मोठाले मेल आहेत, अलीकडून बारकाले पिल्ले आहेत. मधल्या गव्हाणीमध्ये आपण त्यांना घास टाकलेला आहे आणि ते घास खातात.
तर असं जर कडक नियोजन जर तुमचं जर असेल तर तुमचं चार महिन्यामध्ये पिल्लू आठ हजाराला जर नाही गेलं, मी घेणार तुमचं चार महिन्याला पिल्लू आठ हजारात नाही गेलं तर मी घेणार आठ हजार. पण सांगितलेल्या पद्धतीचा खुराक द्यायचा. सकाळ पेंड, संध्याकाळ गहू आणि दोन दिवसातून दोन वेळा तरी त्यांना मेथी घास बांधायचा. आणि अशा पद्धतीने नियोजन करा मित्रांनो, शंभर टक्के तुमचं पिल्लू सात आठ हजारला जाणार म्हणजे जाणार. तर मित्रांनो हा माझा जवळपास पाच सहा वर्षाचा अनुभव आहे आणि असा एकही लॉट माझा गेलेला नाही की त्या लॉटमध्ये मी सात हजाराच्या कमी पिल्लू विकलं आहे. एकसुद्धा पिल्लू असं नाही की मी सात हजाराच्या कमी विकलं आहे. साडेसात, साडेआठ आणि हायेस्ट नऊपर्यंत, हायेस्ट काही काही मी नऊपर्यंत पिल्ले विकलेत. तर ते कोणत्या सीझनमध्ये विकले ते पण मी सांगतो. आखाडा, आपला आखाडा आषाढ महिना जो असतो त्या आषाढ महिन्याच्या सीझनमध्ये मी नऊ हजारांनी पिल्ले विकलेत याच क्वालिटीची. मित्रांनो शेळीपालनामध्ये जर मेहनत कष्ट जर चांगलं जर केलं तर शंभर टक्के तुम्ही धरलेली इन्कम, धरलेले पैसे मिळतात आणि ते मला मिळालेले आहे. अजून चार महिन्याचे व्हायला बाकी आहेत पिल्लं मित्रांनो, अजून आपले साडेतीन महिन्यामध्येच त्यांची एवढी मला रेट मिळालेला आहे. तर साधारणपणे एका पिल्लाचं वजन वीस बावीस वीस बावीसच्या आसपास असेल, कारण अंदाजे वजन आहे, आपण वजन केलेलं नाही. तर वीसच्या काही वर भरतील, काही वीस भरतील, अशा पद्धतीचं मित्रांनो आपल्या पिल्लांचं वजन आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने जर तुम्ही शेळीपालनामध्ये थोडे नियम असतात, शेळ्या वेल्याच्या नंतर त्यांना वेळेत खुराक देणे, चारा व्यवस्थित देणे, पाणी वेळेवर पाजणे, पिल्ल्यांचं सुद्धा तुम्हाला तेच आहे. तर तुम्हाला समोर दिसतात ही पिल्ले मित्रांनो, यांना कुठल्याही प्रकारचा जंताचा डोस मी दिलेला नाही. ही गोष्ट मी आवर्जून या व्हिडिओमध्ये सांगत आहे, कुठल्याही प्रकारचा जंताचा डोस दिलेला नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने जर आपण नियोजन जर केलं तर शेळीपालनामध्ये शंभर टक्के सक्सेसफुल होत आहे आणि त्याच्यामध्ये आपला गोट फार्म हा सक्सेसफुल आहे. आपण काय लोकांसारख्या भूल थापा मारत नाही, सत्य परिस्थिती आहे. मी दहा हजारांनी सांगितलं आणि एक पिल्लू वीस हजारांनी गेलं जरी सांगितलं तर काय माझा फायदा नाही किंवा मला पैसे तेवढे भेटणार नाही. जे सत्य आहे तीच परिस्थिती सांगायची, खोटं सांगण्यात काय अर्थ आहे मित्रांनो. तर जे कमेंट करतात त्यांनी कमेंट विचारपूर्वक कराव्या.
तुमच्या शेळ्यांचे पिल्ले सात आठ हजाराला चार महिन्यात का जात नाही, ती कारणं तुम्ही शोधावीत आणि मगच व्हिडिओला कमेंट कराव्यात. कारण मी सांगितलेलं आहे माझं अशा पद्धतीचं नियोजन आहे आणि त्या नियोजनानुसार माझ्या शेळीचे पिल्ले ह्या भावाने मी विकतो. ही सत्य परिस्थिती आहे आणि ते विकलेले पण आहे. तर मित्रांनो, शुक्रवारीच आपले ते पिल्ले न्यायला येणार आहे आणि ज्यावेळेस गाडी येईल त्यावेळेस तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ तर शंभर टक्के बनवणारच आहे. आणि ज्या माणसाने, ज्या व्यापाऱ्याने ती पिल्लं आपल्या गोट फार्मवरती खरेदी केलेली आहे त्याच्या तोंडून तुम्हाला ऐकायला मिळेल पिल्ले काय भाव घेतलेले आहेत. तर असो, ठीक आहे, मी जास्त व्हिडिओ मोठा बनवत नाही. आता ह्या इथेच व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करायची आहे. वाटल्यास आपल्या मित्रमंडळींना पण दाखवा, त्याला पण त्यातून त्यांचा अनुभव अनुभव माझा मिळेल, त्यांचा पण फायदा होईल. तर ठीक आहे, व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच मनापासून मी सर्वांचा आभारी आहे आणि या इथंच व्हिडिओ समाप्त करतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.